शब्द मन आणि प्रेम. आहा, शुभ क्रिया. हां, पार्ट आहे 236. Part 235मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया हॉलमध्ये आपल्या मम्माला बोलत असे, तर त्यानंतर रूममध्ये येऊन शुभला फोन बघू दे बोलते, तर शुभ चिडून बोलतो आणि मग क्रिया रडत असते हॉलमध्ये, तर शुभ जातो मनवायला. तर क्रिया काय बोलते पुढे ते बघू आता. क्रिया बोलते, तुला माहिती आहे ना मी कितीही झालं तरी तुझीच आहे, तुझ्याशिवाय माझं पान पण हलत नाही आणि पूर्णपणे मी तुझ्यावर डिपेंड आहे, जरी सेल्फ डिपेंडंट असली तरी. सो म्हणून तू असं मला गृहीत धरू नये, नेहमी चिडचिड करतो, मला हवं तसं वागवतो, बोलतो, कारण माहिती आहे ही कधी सोडून जाणार नाही आहे, पुरेपूर फायदा घेतो नेहमी, मला सर्व कळतं, पण तरी मी भरपूर काही आहे जे बोलून नाही दाखवत तुला, पण तू ते बोलायला लावतो मला असं काहीतरी वागून. आज मला इथे झोपायचं आहे, सो तू जा झोप तिकडे, बिलकुल जवळ यायचं नाही माझ्या. I just hate myself. Shubh बोलतो, तुझं हे सर्व बरोबर आहे क्रियू, पण मी तुला गृहीत धरून नाही आहे आणि आपलं इथे फर्स्ट डे आहे ना बेबी, मग असं रडत आणि वेगवेगळं झोपून काढायचं आहे का? हां, असं करायचं आहे. क्रिया शुभकडे बघते आणि तसंच रागात शुभचे हेअर्स खेचत बोलते की तू का चिडला मग माझ्यावर, का मला नेहमी असं व्हॅल्यू नसल्यासारखं वागवतो, बोलतो, का मला असं रडवत असतो? तर शुभ बोलतो की अगं तुझी सगळी उत्तर देतो ग मी, पण हे हेअर्स खेचायचं थांबव प्लीज, खूप दुखत आहे आल क्रियू. क्रिया हेअर्स खेचायचं स्टॉप करून लगेच शांत होऊन शुभच्या हेअर्सवर हात फिरवते आणि मग बोलते की यानंतर तू रडवून दाखव मला, नाही लगेच आईंना कॉल करून सांगितलं ना सर्व तर बघशीलच तू. अरे बापले. <laughs> शुभ ह्यावर हो सांगशील बोलतो आणि तसंच क्रियाला उचलून घेतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो आणि मग दोघे एकमेकांना मस्त हग करून तसंच बोलत असतात आणि मग काही वेळाने शुभ तसंच झोपी जातो. तर क्रिया जागीच असते, तर तेव्हा आठवतो की सर्व विंडो चेक करायचे राहिले आणि किचनमध्ये काही काम राहिलं का ते बघायचं राहिलं आणि पाण्याची बॉटल घेऊन यायचं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि मग हळू शुभचा हात आपल्या स्टमकवरून बाजूला करते आणि उठून ही सगळी कामं करत असते. तर क्रियाला एक कॉल येतो, तर क्रियाचा फोन हॉलमध्ये असतो, तर लगेच जाऊन क्रिया कॉल रिसीव्ह करते. कोणाचा कॉल असेल? कॉलवर असतो क्रियाच्या आत्याचा मुलगा. तर तो हॅलो बोलतो आणि क्रिया पण हॅलो बोलते. तर तो बोलतो की झोपली नाही का गं अजून? तर क्रिया बोलते की काही कामासाठी कॉल केला असेल तर बोल, नाहीतर ठेव फोन. तर तो बोलतो की तुझी पहिली रात्र आहे, इथे एकटी राहत आहे, तर काळजी वाटली म्हणून केला कॉल. तर क्रिया बोलते की बरी आहे मी अँड झोपतेच आहे आता, सो ठेवते मी phone. And then call cut. आणि मग क्रिया तसंच येते बेडरूममध्ये आणि लाईट्स ऑफ करून शुभला हग करून झोपी जाते.
Next day in the morning 6:30 AM Kriya ला जाग येते तर तेव्हाच उठायला जाते. तर शुभ मस्त असं टाईट हग करून पूर्ण गाढ झोपेत झोपलेला असतो. तर Kriya ला उठता येत नसते. मग तसंच क्रिया मस्त शुभच्या फॉरहेडवर किसी करून हळूहळू बोलते की ओ माझ्या शहाणा बाळ, चल मला उठू दे, फ्रेश होऊन अंघोळ करू दे, फर्स्ट डे आहे ना आपलं इथे, सो लवकर उठून हे सर्व करायला हवं ना मी, सो चला उठू द्या मला. शुभ मस्त झोपूनच असतो. तर क्रिया हळूच उठवते आणि बोलते की बाबू थोडा हा हात बाजूला कर, मला उठायचं आहे प्लीज. तर शुभ बोलतो की थांब ग, अजून सकाळ नाही झाली आहे, तुला कोणती कामं आहेत इतकं सकाळी. तर क्रिया बोलते की फर्स्ट डे आहे आपलं इथे, सो लवकर उठून अंघोळ करून देवपूजा करून तुझं टिफिन वगैरे बनवायचं आहे मला. हां. शुभ बोलतो ओ गॉड, या संस्कारी बायकोंचं असंच असतं. ठीक आहे जा उठ आणि काळजी घेऊन हळू कर काम आणि मला 9:10 AM पर्यंत उठव, okay, and before 9:30 tiffin ready ठेव. सो मग शुभ परत झोपी जातो आणि क्रिया पण उठून सांगितल्याप्रमाणे सर्व आवरून घेत असते. तर आटला हॉलमध्ये बसून काहीतरी काम करत असते आणि डोर ओपन असतो. तर साईडची आंटी Kriya ला बघताच हाक मारतात. तर क्रिया जाते आणि मग त्या बोलतात की तुला मेड लागत होती ना, तर या आहेत, बोलून बघ कामाचं वगैरे. सो मग क्रिया त्या मेडला आपल्या घरी घेऊन येते आणि सर्व सांगत असते की हे असं आहे तसं आहे कामाचं सर्व. तर त्या ॲग्री करतात आणि मग नेक्स्ट डेपासून स्टार्ट करायचं बोलतात काम आणि मग ते चालले जातात. सो मग क्रिया दोघांसाठी टिफिन बनवून रेडी करते आणि मग बरोबर 9:10 AMला शुभला उठवायला बेडरूममध्ये येते. तर शुभ मस्त झोपूनच असतो आणि मग क्रिया इथे बेडवर बसून छान उठवत असते. तर शुभ बोलतो की बेबी असंच गोदीमध्ये झोपू दे पुन्हा 5 मिनिटे. तर क्रिया हो बोलून शुभचं डोकं मांडीवर घेऊन हेअर्समध्ये मस्त हात फिरवत बोलते की किती मस्त वाटत आहे ना शुभ, असं लग्न झाल्यासारखं सोबत राहतो आपण. शुभ झोपेत असल्यामुळे हम्म हम्म करत असतो. तर 5 मिनिटांनी परत क्रिया बोलते की चला उठा आता. Then शुभ उठतो आणि फ्रेश होतो, आंघोळीला जातो आणि क्रिया पण आपलं रेडी होत असते. आणि मग 9:40 AMला शुभ निघतो फॉर ऑफिस आणि क्रिया 10:10 AMला निघते फॉर ऑफिस. आणि मग दोघेही ऑफिसला पोहोचताच एकमेकांना मेसेज करून सांगतात आणि लागतात आपापल्या कामाला. क्रिया ऑफिसमध्ये येतात, सर्वांना हाय हॅलो करत आपल्या कॅबिनमध्ये जाते. तर सगळे शॉक अँड हॅपी होतात की आमची बॉस आहे आणि या कंपनीची CEO आहे, तरी नो ॲटिट्यूड नो इगो. आहा <laughs> किती मस्त. सो मग क्रिया कॅबिनमध्ये जाऊन काम करायला घेते आणि मग लंच करायला शुभ टिफिन ओपन करतो. तर मस्त असं नोट असतं एक अँड शुभ ते बघता स्माईल करतो आणि ओपन करून रीड करायला स्टार्ट करतो. तर त्यात लिहिलेलं असतं की हाय ग माझं स्माइली बाबू, आज इतक्या मंथ्सने आपण परत एकत्र राहायला लागलो आहे, तर आज फर्स्ट डे आहे, तर जेवणात टेस्ट जरा मागे पुढे झाले तर प्लीज रागावू नको आणि टिफिन प्लीज पूर्ण फिनिश कर, because तुला कितीही भूक लागली तरी बाहेरून काही मागवणार नाही तू आणि बाहेरचं काही खाणार नाही. सो प्लीज टिफिन फिनिश कर आणि घरी यायला निघताना मला न चुकता कॉल कर, ओके? हां, सो क्यूट. शुभ त्या नोटला किसी करतो आणि मग जेवायला स्टार्ट करतो. तर टेस्ट अगदी परफेक्ट असते, ज्यामुळे शुभ खूप हॅपी होतो आणि तसंच क्रियाला कॉल करतो. तर क्रिया मीटिंगमध्ये असल्यामुळे कॉल कट करते, तर शुभ परत करतो. तर क्रिया सर्वांना 1 मिनिट वेट बोलून शुभचा कॉल घेते. तर शुभ बोलतो की बेबी खूप जास्त टेस्टी झालं आहे जेवण, I love you so much baby for this. तर क्रिया ह्यावर ठीक आहे बोलून कॉल ठेवू का बोलते. तर शुभ विचारतो की का गं, काय झालं, तू खूप बिझी आहेस का? तर क्रिया हो बोलते. तर शुभ लगेच ठीक आहे बोलून कॉल कट करते. Then Shubh tiffin finish करून लगेच आपल्या कामात बिझी होतो, फुल बिझी. अहो <laughs> सो इनडायरेक्टली अँड डायरेक्टली दोघेही बिझी होतात. क्रिया पण आपलं काम करत असेल तर क्रियासोबत ज्या आत्याच्या मुलाने खूप आधी एकदा मिसबिहेव केला होता तो ऑफिसला येतो आणि डायरेक्ट क्रियाच्या कॅबिनकडे जात असतो. तर सिक्युरिटी गार्ड आणि क्रियाची PA लगेच थांबवतात त्याला आणि विचारतात की कुठे जायचं आहे तुम्हाला. तर तो क्रियाचं नाव घेताच PA बोलते की प्लीज इथेच थांबा, मॅमला आधी विचारू द्या. तर तो बोलतो की अर्जंट आहे, प्लीज जाऊ द्या. तर ते नाहीच बोलतात आणि मग सिक्युरिटी गार्डला पुश करून जातो तो क्रियाच्या कॅबिनमध्ये. तर त्याला क्रिया बघता शॉक होते आणि चेअरवरून उठते आणि त्याच सेकंदला तिथे क्रियाची PA आणि ते सिक्युरिटी गार्ड्स येतात आणि सांगतात की ma'am we are really very so sorry, आम्ही यांना थांबवतच होतो पण हे आम्हाला पुश करून आत आले आहेत. अरे बापले. क्रिया बोलते काय मूर्खपणा आहे हा, कशाला आला तू इथे, काय काम आहे? आत्याचा मुलगा बोलतो तुला इतका कसला ॲटिट्यूड आला का जी इतकी रागात बोलत आहे मला. क्रिया बोलते ज्या कामासाठी आला आहे तू ते सांग आणि जा, बाकी मला माझी कामं भरपूर आहे, so please don't waste my time. आत्याचा मुलगा बोलतो मला तुझ्याशी पर्सनल काहीतरी बोलायचं आहे, प्लीज यांना सर्वांना इथून जायला सांग. व्हॉट? <laughs> तर क्रिया बोलते कोणीही कुठेही जाणार नाहीये, तुला जे बोलायचं आहे ते बोल तू, कळलं? आत्याचा मुलगा खूप रागात असतो तर तसंच डोरवर हात मारून घेतो. तर त्या आवाज ऐकताच ऑफिस स्टाफमधील 2-3 लोक लगेच धावत येतात आणि या सगळ्यामुळे क्रिया खूप घाबरून जाते. तर तसंच शुभला कॉल करते.
आणि मग काही वेळाने शुभ येतो तर आत येतात सगळे शुभला बघायलाच लागतात की आणि विचारात पडतात की हा कोण असेल. आणि मग शुभ आत कॅबिनमध्ये जातो तर तिथे तो मुलगा बाजूलाच उभा असतो. ओ बापरे. शुभ बोलतो, क्रिया तू मला आता कॉलवर जे काही सांगितले त्यातलं एकूण एक शब्द खरा आहे का? क्रिया यावर हो बोलते. तर ते हो ऐकता शुभ त्या मुलाला खूप जोरात कानाखाली मारतो आणि त्याची कॉलर पकडून सगळ्या ऑफिस स्टाफ समोर घेऊन येतो. तर लगेच सगळे उभे होतात. तर तो मुलगा शुभला बोलायला लागतो की तुला खूप महागात पडेल हे सर्व, तुला माहिती नाही मी पुन्हा काय करू शकतो. तर यावर शुभ बोलतो की हे बघ, तू कोणीही असू दे, माझ्या क्रियेवर जर गोष्ट आली ना मग मला काहीच सहन होत नाही. सो तू आता पटापट या स्टाफला आणि क्रियाला सॉरी बोल आणि चालता हो इथून, कळलं? बापरे, खतरनाक सिच्युएशन आहे ही. तो मुलगा बोलतो की मी नाही बोलणार आहे काहीच. तर शुभ त्याला परत मारतो आणि बोलतो की माझ्या डोक्यात अजून खूप राग आहे, पण फक्त तिच्यासाठी शांत आहे मी, कारण तिला हे सर्व कधीच आवडलं नाही आणि कधी आवडणार पण नाही. सो लवकर सॉरी बोल आणि निघ. तर तो मुलगा सॉरी बोलतो खाली मान घालून आणि तसाच शुभला खूप रागात बघत निघून जातो. सो मग शुभ सर्व स्टाफला बोलतो की सॉरी गाईज, तुमचा वेळ गेला आणि यात थोडं डिस्टर्ब पण झालं. मी शुभ वासेकर, तुमच्या मॅमचा फियांसी आहे आणि हा क्रियूच्या आत्याचा मुलगा आहे हा, पण आता यापुढे नाही होणार असं काही भांडण वगैरे इथे. सो चला लागा आता आपापल्या कामाला. आणि मग सगळे लागतात आपापल्या काम. तर क्रियाला बोलतो शुभ की तू घरी जा, थोडा वेळ शांत हो, रिलॅक्स हो आणि मग येऊन काम कर तुझं. क्रिया बोलते नाही शुभ, माझी मीटिंग आहे आता आणि खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, सो मी करते सर्व बरोबर येते आणि आता काही टेन्शन नाही मला. सो तू जाऊ ऑफिसला आणि कर तुझी काम. शुभ यावर टिक्का बोलून आपल्या ऑफिसला चालला जातो आणि मग क्रिया पण जाते आपल्या कॅबिनमध्ये. तर क्रियाची PA येते आणि विचारते की मॅम कॉफी किंवा काही हवा आहे का? तर क्रिया बोलते की हो ग, एक कॉफी पाठव. आणि मग त्या लगेच जाऊन क्रियासाठी कॉफी पाठवतात. सो मग क्रिया आपली मीटिंगमध्ये बिझी असते आणि इकडे शुभ पण कामात असतो. So next part is coming soon guys. <laughs> Part 237मध्ये बघू परत दोघांचं केव्हा कसं आणि कशावर बोलणं होतं आणि पुढे तो मुलगा शुभला काही करेल का आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हां.